कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पूर आपत्ती नियंत्रणातील 963 कोटी रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली आहे, अशी माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. जागतिक बँकेच्या माध्यमातून हा प्रकल्प साकारण्यात येत असल्याचंही त्यांनी सांगितलं. कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पूर आपत्ती नियंत्रणासाठी जागतिक बँकेनं 3200 कोटी रुपयांचा प्रकल्प मंजूर केलाय. सन 2019 मधील पूर परिस्थितीची पाहणी करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा प्रकल्प जाहीर केला होता. यामध्ये जागतिक बँकेचा 70% तर महाराष्ट्र शासनाचा 30% हिस्सा आहे, असं आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. याच प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील 963 कोटी रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये महापालिका क्षेत्रातील पुराच्या पाण्याचा निचरा करण्यासाठी यंत्रणा उभारणं, अंमलबजावणी युनिटसाठी सल्लागार पॅनलची निर्मिती करणं, प्रकल्प व्यवस्थापन आणि तांत्रिक सल्लागाराची नियुक्ती अशी कामं केली जाणार आहेत. तसंच प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पुराचं पाणी मराठवाडा, विदर्भ, धाराशिव या भागाकडे वळवण्यासाठी 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पावर शासनाचं काम सुरू आहे. यातून हा प्रकल्पही लवकरच हाती घेण्यात येईल, असंही क्षीरसागर यांनी सांगितलं. मित्र संस्थेच्या वतीनं राज्यातील औद्योगिक वसाहतींना सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा करण्याचं महत्त्वपूर्ण काम हाती घेण्यात आलंय. यातून उद्योजकांना सध्या 14 रुपये प्रति युनिट दराप्रमाणे पुरवला जाणारा वीज दर 7 रुपयांपर्यंत खाली येईल, असंही क्षीरसागर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला सुजित चव्हाण, दुर्गेश लिंगरज, किशोर घाटगे, शिवाजीराव जाधव, राजू हुंबे, अजित मोरे, किरण अत्तिग्रे, बाळासाहेब शेलार, किरण रांगणेकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.